डोंबिलीपूर येथील शिवमंदिर पथवरील वैकुंठ समशानभूमीत गाळत्या छतामुळे तिथे अंत्यसंस्काराला आलेल्या नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे शनिवार ही पत्रकार आकाश गायकवाड यांच्या वडिलांचे निधन झाल्याने तिथे आलेल्या गायकवाड कुटुंबियांना आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्याबद्दल नाराजगी व्यक्त केली त्याबाबत वारंवार प्रसारमाध्यमांनी आवाज उठूनही महापालिका प्रशासनाचे डोळे उघडत नाहीत कृष्ण गायकवाड अठ्ठ्याहत्तर वर्षीय कृष्ण गायकवाड यांच्या निधनाला महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी संजय जाधव विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनीही ती दुरवस्था गायकवाड नातेवाईकांनी ओली लाकडी गळती छत अग्नी भडकता राहावा यासाठी राकेलचा वापर यामुळे त्यांनी प्रचंड नाराजगी व्यक्त केली कुठेही बसायला जागा नाही एवढ्या ठिकाणी गळती लागलेली आहे सगळ्याच ठिकाणचं अग्निकुंड्यांची जागा सोडता सर्व गळती लागली होती सगळे पत्रे गळत असल्याने उभे राहायचे तरी कुठे असा सवाल नागरिकांना केला महापालिका करतोय काय असेही ते म्हणाले दहा रॅक असून त्यापैकी एकही रॅक गळती विना नाही शुक्रवार दुपारपासून तिथे एकोणतीस जणांचे अंत्यसंस्कार झाले सगळ्यांना पाणी गळतीची समस्या भेटसावली हो समशान भूमीत येतानाच पाण्याचे डबके होते त्यातून मार्ग काढत नागरिकांना यावे लागले तिथे डेंग्यूची अवस्था आहे जिथे नागरिकांना बसायला जागा आहे त्या ठिकाणी कमालीची अस्वच्छता होती आलेल्या नागरिकांचा यामुळे दर्पयामुळे स्वाश भूसमटलं ज्येष्ठ नागरिकांनी अखेर गाळत्या छताच्या धारेखाली उभे राहून अंत्यसंस्कार केले त्या संशोधनभूमीसाठी काही वर्षांपूर्वी खर्च केलेले लाखो रुपयांचा निधी गेला कुठे असा सवालही त्रस्त नागरिकांनी केला स्वच्छते देखील घाण होती पावसामुळे सगळ्या ठिकाणी ओले चिंब झालेली अवस्था होती

बोळाला बोलू चला झाला शासनी झाली तिकडे रामनगर भागातली सगळ्यात जुनी ही स्मशानभूमी आहे आपण आता बघतो आहे की वर्षानुवर्ष या स्मशानभूमीची दुरावस्था आहे महापालिका प्रशासक असो किंबवना राज्यकर्ते असो कोणी याकडे लक्ष देत नाही आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथे गळती लागलेली आहे अक्षरशः जेव्हा मृतदेह इथे येतात त्यांच्या नातेवाईकांना निधी कसे करायचे हा मोठा प्रश्न पडतो आज आमचे पत्रकार बांधव आकाश गायकवाड यांच्या वडिलांचं निधन झालं त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं पत्रकारांनी जर का अवस्था मांडायची नाही तर कोणी मांडायची त्यामुळे इथे सगळे नातेवाईक म्हणतात की हा हेच आहे हा निदान आक्रोश आमचा समाजापर्यंत पोहोचवा आणि आम्हाला सुविधा द्या आमची जर का अवस्था ही असेल तर बाकीच्या सामान्य जणांची काय असेल या स्मदानाची अवस्था बघून सगळ्यांना खेद वाटतोय आहे कारण सामान्य जनतेचं काय होतं आहे ते कळते म्हणजे कसं काय या पावसामुळे गाएकर, सर्व हे होतं गायकवाड राहणार गायकवाडवाडी आज आम्ही आमचे आत्याचे मिस्टर यांच्यासाठी अंत्ययात्रेला आलेलो पण या स्मशानभूमीची अशी अवस्था दयनीय अवस्था बघून आम्हाला अक्षरशः दुःख वाटलं की ही आव हे ही हे सुधरणार कधी कि गेली कितीच वर्ष त्याची डागडूजीची चालू आहे पण त्याच्यातनं काही निघत नाही आहे त्याच्यातनं सोल्युशन काही निघत नाही आहे तर हे किती दिवस चालणार